नमस्कार. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि त्याच बाळासाहेबांच्या नंतर ही शिवसेना कोणाची असा प्रश्न निर्माण झाला आणि ज्या उद्धव ठाकरेंच्या सोबत एकनाथ शिंदे काम करत होते ते त्यांच्यापासून दूर झाले, चाळीस आमदार त्यांना सोडून गेले. जाताना एकनाथ शिंदे यांनी कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडून धनुष्यबाणही मिळवला, चाळीस आमदारही त्यांचे गेले, हाती काहीच उरलं नाही जे आता गमवायचं आहे असं. पण या सगळ्या परिस्थितीत ना विधानसभेतून उद्धव ठाकरे यांना शिवसेने कोणाची याच्यावर न्याय मिळाला, प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, तिथेही सुनावण्या सुरू आहेत. या सगळ्यात शेवटी उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की मी जनतेच्या न्यायालयात जाईन आणि जनता ठरवेल की शिवसेना कोणाची आणि खरी शिवसेना कोणाची याचा निर्णय जनतेने दिला. याचं उत्तर लोकसभेच्या काल झालेल्या मतमोजणीतून समोर आलं आणि लोकांनी उद्धव ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. हे कसं घडलं, काय नेमकं घडलं? उद्धव ठाकरेंजवळ गमवायला काहीच नव्हतं असं जे सगळे सांगत होते, तर खरंच काही असं होतं का? कारण मध्यंतरी एक क्लिप खूप व्हायरल झाली होती बाळासाहेब ठाकरेंची. त्यात बाळासाहेब म्हणाले होते की जर माझ्या शिवसेनेला काँग्रेससोबत जावं लागलं तर ती मी शिवसेनेचं दुकान बंद करून टाकेन, असं ज्या काँग्रेसबद्दल बाळासाहेब ठाकरे बोलले होते त्याच काँग्रेससोबत त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे गेले आणि उद्धव ठाकरेंना जनाब उद्धव असं उल्लेख करून शिवसेनेच्या काय भाजपच्या काही नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली. अशा परिस्थितीत देखील उद्धव ठाकरे ज्या जिद्दीने लढले, ज्या ईर्ष्येने उभे राहिले मैदानात, ते आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे या दोघांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र पिंजून काढला, मतांचं एक गणित त्यांनी जमवून आणलं, यामुळे लोकांनी त्यांच्यावर एक वेगळा विश्वास टाकला. लोकांनी सांगितलं होतं सहानुभूतीची लाट आहे, सहानुभूतीमुळे त्यांना मतं मिळतील. या सहानुभूती या एका शब्दामुळे मुंबईतल्या आणि राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या नाहीत. उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळेल, मग त्यांच्यासोबत कसं जायचं आणि मग त्यांनाच सगळी मतं मिळतील असं म्हणून निवडणुका कुठल्या झाल्या नाहीत, लांबत गेल्या, अनेक कारणं त्याच्यात आली मध्ये मध्ये मध्ये. पण असं असलं तरी जेव्हा आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी उद्धव ठाकरेंनी एकवीस उमेदवार उभे केले महाविकास आघाडीच्या वतीने आणि त्या एकवीसपैकी नऊ उमेदवार त्यांचे निवडून आले. ज्या मुंबई कोणाची हा एक त्यातला प्रश्न होता. मुंबईमध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे म्हणजे कोणत्या शिवसेनेचं आहे हा प्रश्न देखील कालच्या निकालांनी मार्गी लावला. मुंबईमध्ये सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. सहापैकी पाच लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. शेवटच्या टप्प्यात अमोल कीर्तीकर अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाले. फेर मतमोजणी झाली तिथे, त्याच्यावरही आता वाद सुरू आहेत. उद्धव ठाकरेंनी त्याच्यासाठी न्यायालयात जाण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याचा निकाल जेव्हा लागेल तेव्हा लागेल. पण शेहेचाळीस मतांनी जिंकणं हे ठीक आहे, लौकिक अर्थाने रवींद्र वायकर जिंकले असतील शिंदे गटाचे, पण लोकांची मनं अमोल कीर्तीकरांनी जिंकली हे वास्तव आहे. अनेकांना वाईट वाटलं की अमोल कीर्तीकर पडले. हे वाईट वाटणं, अमोल कीर्तीकर काही माझे नातेवाईक नाहीत, पण अमोल कीर्तीकर पडल्याचं लोकांना वाईट वाटणं याचं कारणच आहे की उद्धव ठाकरेंविषयी त्यांच्या मनात सहानुभूती होती आणि ती सहानुभूती त्याला कुठेतरी आणखी ठेच पोचली म्हणून लोकांना त्याचं वाईट वाटलेलं आहे. बाकी तीन ठिकाणी देखील तुम्ही बघितलं तर अनिल देसाई निवडून आले, संजय दीना पाटील निवडून आले आणि अरविंद सावंत निवडून आले. हे तीनही उमेदवार उद्धव सेनेचे निवडून आले. वर्षा गायकवाड ह्या मातोश्रीच्या अंगणातून निवडून आल्या. मातोश्रीच्या अंगणातून याचा अर्थ असा की वर्षा गायकवाड यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात मातोश्री निवासस्थान येतं, जिथे उद्धव ठाकरे राहतात, बाळासाहेब ठाकरे राहत होते. उद्धव ठाकरे यांनी वर्षा गायकवाडांना मतदान केलं, त्यांनीच केलं नाही असं नाही, तर शिवसैनिकांनी पहिल्यांदा हातावर मतदान केलं असेल. धनुष्य तर राहिला नाही, त्यांची मशाल होती पण मशालीचा उमेदवार नव्हता. वर्षा गायकवाडला लोकांनी निवडून आणलं. त्यामुळे चार मतदारसंघात शिवसेना आणि तीन ठिकाणी शिवसेना आणि एका ठिकाणी काँग्रेस निवडून आली. उद्धव ठाकरे यांना लोकांनी एवढं का डोक्यावर घेतलं हा प्रश्न अनेकांना पडतो. का एवढा पाठिंबा दिला? ज्या मुस्लिम मतदारांविषयी सातत्याने बोललं जात होतं की शिवसेनेचं हिंदुत्व वेगळं आहे, शिवसेना ही मुस्लिमांच्या विरोधातली संघटना आहे, असं सातत्याने सांगितलं जात होतं, तो मुद्दा खोडून काढण्यात उद्धव ठाकरेंना यश आलं. ते नेहमी बोलायचे प्रत्येक सभेमध्ये की माझं हिंदुत्व हे हाताला काम देणारं आहे, माझं हिंदुत्व हे धर्माधर्मात भांडणं लावणारं नाही. आणि मध्यंतरी मी आदित्य ठाकरेंशी बोलत होतो. आदित्य ठाकरेंनी एक मुद्दा अतिशय चांगला सांगितला. ते असं म्हणाले की मी एका भागात फिरायला गेलो होतो, मत म्हणजे प्रचारासाठी. तिथे गेल्यानंतर मला तिथल्या काही लोकांनी, तो सगळा मुस्लिम बहुल एरिया होता, प्रचंड उत्स्फूर्त स्वागत झालं. बोलता बोलता त्यांच्यासोबतच्या एका माणसाने फार बोलकी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, कुणीही आदित्य ठाकरे यांना मुस्लिम समाजाची ओळख असणारी टोपी नाही घातली.
लोकांच्या मनातली भावना काय आहे हे लक्षात येतं त्यातून. लोकांना हे वाटत होतं की नाही, हा माणूस आपला आहे, पण ह्याच्या डोक्यावर टोपी घातली म्हणजे लगेच याच्यातून काहीतरी वेगळा अर्थ काढला जाईल आणि वेगळी दिशा दिली जाईल राजकारणाला. लोकांना हे नको होतं. म्हणजे लोक किती विचार करत होते, कुठल्या मुद्द्यावर विचार करत होते हे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यामुळेच मुस्लिम समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर मिळाली. मराठी मतांचं मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं. मराठी मतं ही सगळीच्या सगळीच शिवसेनेला किंवा उद्धव ठाकरेंना मिळाली असं म्हणणार नाही मी, पण मोठ्या प्रमाणावर मराठी मतं मिळाली. आणि वन टू वन फाईट झाल्यामुळे आणि भाजपच्या विषयीचा राग काय होता तो राज्यभर होता, तो राग देखील या निमित्ताने दिसून आला आणि त्याचा देखील फटका भाजपला तर बसला, पण त्याचा फायदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बसला. मित्रांनो, या निवडणुकीने एक नवीन फॉर्म्युला सेट केला लोकसभेच्या निवडणुकीने. मुस्लिम मतदार आणि मराठी मतदार एकत्र येऊ शकतात. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर होऊ शकतात, काँग्रेसची मतं उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला ट्रान्सफर होऊ शकतात. हा एक नवा फॉर्म्युला या निकालानी, या लोकसभेच्या निकालांनी समोर मांडलेला आहे. याचं हे गणित जे आहे हे पुढे विधानसभेला काय होईल, पुढच्या कुठल्या निवडणुकीत कसं काम करेल हे आज सांगणं खूप घाईचं ठरेल. मात्र हे गणित या निकालांनी स्पष्ट करून दिलेलं आहे. आता मशाल चिन्ह त्यांना मिळालं होतं, मशाल घेऊन उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे निघाले. सातत्याने ज्या ज्या लोकांशी आम्ही बोलत होतो, लोक असं म्हणायचे की नाही, त्यांच्याविषयी आम्हाला सहानुभूती आहे. म्हणजे काय आहे बघा ना, म्हणे त्यांचा पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, त्यांचे आमदार निघून गेले, हे सातत्याने लोक बोलायचे आणि ही आपलेपणाची भावना कुठेतरी त्याच्यात निर्माण झाली. आणि त्याहीपेक्षा उद्धव ठाकरेंची शिवसेना हे मुंबईचं नेतृत्व करू शकते, शिंदेंची शिवसेना मुंबईचं नेतृत्व करू शकत नाही, हा कुठेतरी भाग लोकांच्या मनात जास्त स्पष्टपणे बिंबला गेला. त्याचंही कुठेतरी एक कारण असेल की ज्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना लोकांना आपली वाटली आणि त्यामुळे देखील या सगळ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये चार जागांपर्यंत शिवसेनेला उद्धव ठाकरेंच्या मजल मारता आली. एक जागा दुर्दैवाने गेली त्यांची. राज ठाकरे यांचा मुंबईत मोठा बोलबाला होता. राज ठाकरेंना भाजपने सोबत घेतलं होतं, राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केला होता, पण मनसे फॅक्टर देखील मुंबईत फारसा चालला नाही. त्याचं कारण आहे, मनसेनी त्यांना उद्धव ठाकरेंना मतं द्यायची नव्हती आणि भाजपच्या काही उमेदवारांना त्यांना द्यायची नव्हती, कारण तिथं मराठी गुजराती असाही वाद निर्माण झाला होता.
त्यामुळे देखील मनसेची मतं फारशी कामी आली नाहीत आणि या सगळ्यांचा परिणाम काय झाला तर उद्धव ठाकरेंना एक सायझेबल चित जागा मिळाली मुंबईमध्ये. याच्या उलट ठाण्यात घडलं. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत अतिशय वेगळं चित्र दिसलं. तिथे राजन विचारे उद्धव ठाकरेचे उमेदवार होते, ते तिथे पराभूत झाले. त्या ठिकाणी नरेश म्हस्के शिंदे गटाचे होते, ते निवडून आले. असं असताना देखील शिंदे गटाने ठाण्यामध्ये दोन जागा जिंकल्या. त्यांनी ठाण्याचा गड त्यांचा राखला. शिंदे यांचाच खरं तर ठाण्याचा गड आहे आनंद दिघेंपासून. आनंद दिघे असताना देखील ठाण्यावर त्यांचंच एक हाती वर्चस्व होतं. आज एकनाथ शिंदे आहेत, त्यांचंही एक हाती वर्चस्व आहे. मात्र पूर्ण मुंबई आणि मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रात ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी जागा जिंकल्या आणि महाविकास आघाडीचं एक प्रकारे नेतृत्व, लिडरशिप उद्धव ठाकरेंनी केली. महाविकास आघाडीला दोन नेते या निमित्ताने मिळाले, एक शरद पवार आणि दुसरे उद्धव ठाकरे. हे नेतृत्व मिळालं आणि या सगळ्याचा परिणाम उद्धव ठाकरेंना एक वेगळी इमेज घेऊन यश मिळवण्यामध्ये झाला. कोकणातून जर आपण बघितलं तर भाजपने पाच उमेदवार उभे केले होते, त्यात तीन फक्त विजयी झाले. सुनील तटकरे अजित पवार गटाचे निवडून आले आणि भिवंडीमधून बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे शरद पवार गटाचे निवडून आले. पण याच्यामधून जर आपण बघितलं की कोकणामधून उद्धव ठाकरेंनी किती जागा उभ्या केल्या होत्या आणि त्यांना मिळाल्या किती हे बघितलं तर उद्धव ठाकरेंचं यश निश्चितपणे जास्त आहे. या निमित्ताने या लोकसभेच्या निकालाने उद्धव ठाकरेंचं एक वेगळं रूप लोकांसमोर आलेलं आहे. आदित्य आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त त्यांच्या एका मुखपत्रातून मुलाखती देण्याचा जो प्रघात होता तो प्रघात यावेळी उद्धव ठाकरेंनी मोडला. अनेक वर्तमानपत्रांना त्यांनी मुलाखती दिल्या, अनेक चॅनल्सना त्यांनी मुलाखती दिल्या. आदित्य अनेक वर्तमानपत्रांच्या कार्यालयात गेले, तिथे त्यांनी मुलाखती दिल्या. आदित्य ठाकरे लोकमतला आले होते तेव्हा लोकमतच्या कट्ट्यावर त्यांनी सगळ्यांशी गप्पा मारल्या. यामुळे कुठेतरी त्यांच्या देखील वागणुकीत बदल होतोय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना भेटायचं तर मातोश्रीवर जावं लागेल, त्यांची वेळ घ्यावी लागेल, ते भेटणार नाहीत, त्यांच्या सोयीनी भेटतील, असं जे काही चित्र त्यांच्याविषयीचं होतं ते चित्र पुसण्यासाठी त्यांनी देखील सुरुवात केलेली आहे. आणि ही जर त्यांची सुरुवात असेल स्वतःची एक वेगळी प्रतिमा तयार करण्याची, तर त्याचा त्यांना विधानसभेला नक्की फायदा होईल. या लोकसभेच्या निमित्ताने मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःची शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे हे मात्र त्यांनी पक्क्या रीतीने, मजबूत रीतीने समोर आणलेलं आहे लोकांसमोर. लोकांनीही ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणखी याचं डिटेल विश्लेषण घेऊन मी तुमच्यासमोर परत येईन. नमस्कार.